नमस्कार. जैन हॉस्टेल खरेदी प्रकरणावरून पुण्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. अशातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आणखी एक खळबळजनक आरोप केला आहे. मुरलीधर मोहोळ हे महापौर असताना मनपाची अधिकृत गाडी न वापरता एका बिल्डरची गाडी वापरत होते, असं ते म्हणाले. इतकंच नाही तर त्यांनी या गाडीचे फोटो आणि नंबर देखील सांगितला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले आहे. रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या संदर्भातील आरोप केले आहेत. ते म्हणाले की मुरलीधर मोहोळ हे खासदार होण्याच्या आधी पुण्यनगरीचे महापौर होते. हे महापौर असताना पुणे महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून महापौर पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता MH 12 SW 0909. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना पुणे महापालिकेचे शासकीय वाहन होते, तर ही गाडी होती कोथरूडच्या बडेकर बिल्डरची. हेच ते बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी 2 नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर होते. पुढे बोलताना पुणे महानगरपालिकेत महापौर हे संवैधानिक पद सांभाळत असताना एका खाजगी व्यावसायिकाचे वाहन वापरणे हे महापौरच्या नीतिमत्तेला धरून आहे का? 9,500 कोटींचे बजेट असलेल्या महापालिकेला महापौरांसाठी साधी गाडी घेता आली नाही का? या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले, असे प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केले आहेत. मोहोळ यांच्या अनेक प्रतापाकडे मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु ज्या दिवशी त्यांनी जैन मंदिराच्या विषयात अतिशय चुकीच्या पद्धतीने जागा लुटली तेव्हा मला हे प्रकरण लावून धरावं असं वाटले, असे धंगेकर म्हणाले. या प्रकरणात वेगवेगळे खुलासे आणि पुरावे देत असताना त्यांची निष्पक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे. आपल्या देशात अनेक तपास यंत्रणा आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा तपास केला पाहिजे, तर पुणेकरांची झालेली फसवणूक, लुटमार लोकांच्या समोर येईल, असंही रवींद्र धंगेकर म्हणाले. पुढे रवींद्र धंगेकर म्हणाले की मी एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो, या पुण्यनगरीच्या विकासात आजवर अनेक महापौरांनी योगदान दिले, परंतु यात अतिशय विक्रमी भ्रष्ट कारकीर्द राहिली ती विद्यमान खासदारांची. कुठल्याही कामाचे एक वर्षाचे टेंडर देण्याची पूर्वपार पद्धत बदलत त्यांनी 5, 10, 15, 20 वर्षाचे टेंडर देण्यात आले. यामुळे महापालिकेची अतिशय दुरवस्था झाली ती यांच्याच काळामध्ये. असो, जैन बोर्डिंग प्रकरणी व्यवहार रद्द झाला पाहिजे आणि ही जमीन लुटणाऱ्या प्रत्येकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी धंगेकर यांनी केलेली आहे.